रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने अखेरीस सतरा वर्षांचा दुष्काळ संपवत ipl दोन हजार पंचवीसचं जेतेपद पटकावलंय. आरसीबीने अंतिम सामन्यात पंजाब किंग्सचा पराभव करत सहा धावांनी हा सामना आपल्या नावावर केलाय. आरसीबीचा हा विजय पाहून विराट कोहलीला अश्रू अनावर झाले आणि तो मैदानातच ओक्साबोक्शी रडू लागला. हा व्हिडिओ सुद्धा आतापर्यंत आपण पाहिला असेल. अठरा वर्ष एकाच ipl संघाकडून खेळणारा विराट कोहली हा एकमेव खेळाडू आहे ज्याने त्याच्या करिअरची सुरुवात, उत्कृष्ट काळ आणि अनेक चढ उतार या संघाबरोबरच अनुभवलेत. आणि आता त्याचमुळे या विजयानंतर विराट कोहलीची प्रतिक्रिया काय असेल याची सगळ्यांना उत्सुकता होती. आता विराट कोहलीची हीच बहुप्रतीक्षित पोस्ट समोर आली आहे. कोहलीने नेमकं आपल्या पोस्टमध्ये काय म्हटलंय ते आपण पाहूया. आरसीबीच्या विजयानंतर विराट कोहलीने भावूक होत पहिली पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये त्याने मैदानावर ट्रॉफी उचलतानाचे आणि ट्रॉफी बरोबर फोटोशूट केलेले काही फोटोज शेअर केलेत आणि कॅप्शनमध्ये त्याने असं लिहिलंय, या संघानं ट्रॉफी जिंकण्याचं स्वप्न सत्यात उतरवलं. हा सीझन मी कधीच विसरू शकत नाही. मागच्या अडीच महिन्यांच्या प्रवासात मी कमालीचा आनंद घेतलाय. ही ट्रॉफी आरसीबीच्या चाहत्यांसाठी आहे, ज्यांनी आमच्या वाईट काळात आमची साथ कधीच सोडली नाही. ही ट्रॉफी इतक्या वर्षांचा हार्टब्रेक आणि निराशेसाठी आहे. संघ म्हणून खेळताना मैदानावर केलेल्या प्रत्येक छोट्या प्रयत्नासाठी आहे. ipl ट्रॉफीबद्दल मी काय बोलू मित्रा, ही ट्रॉफी उचलून आनंद साजरा करण्यासाठी मला तू अठरा वर्ष वाट पाहायला लावलीस, पण या प्रतीक्षेनंतरचा आजचा आनंद अनोखा आहे, असं म्हणत विराट कोहलीने या कॅप्शनला शेवटी हार्ट ट्रॉफी आरसीबीला टॅग करत पूर्णविराम दिलाय. दरम्यान फायनल जिंकल्यानंतर विराट कोहली आता ipl मधून सुद्धा निवृत्ती घेणार का अशीही चर्चा जोर धरू लागली होती. आयपीएलच्या सामन्यानंतर पोस्ट मॅच प्रेझेंटेशनमध्ये विराट कोहलीने केलेल्या वक्तव्यानंतर ही चर्चा होऊ लागली. त्यामुळे विराट कोहली फायनल जिंकल्यानंतर काय म्हणाला हेही आपण पाहूया. मी म्हटल्याप्रमाणे गेल्या अठरा वर्षात मी या संघाला सर्व काही दिलंय. काहीही झालं तरी मी संघाशी एकनिष्ठ राहिलो. अनेकदा असे क्षण आले जेव्हा माझ्या मनात वेगळे विचार होते, पण मी संघाशी एकनिष्ठच राहिलो. मी त्यांच्या मागे उभा राहिलो आणि ते देखील माझ्या मागे उभे राहिले. मी नेहमीच आरसीबीला आयपीएलची ट्रॉफी जिंकून देण्याचं स्वप्न पाहिलं, कारण बँगलोर माझ्या मनात आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे शेवटच्या दिवसांपर्यंत मी या संघासाठीच खेळणार आहे. दरम्यान यावरून हे तर स्पष्ट झालंय की विराट कोहली इतक्यात निवृत्त होणार नाही, कारण अजूनही तो पूर्णपणे फिट आहे. दरम्यान कालच्या सामन्याबद्दल बोलायचं तर या सामन्यात पंजाब किंग्सनं नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. प्रथम फलंदाजीसाठी उतरलेल्या रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने एकशे नव्वद धावा करत एकशे एक्क्याण्णव धावांचं आव्हान पंजाब किंग्सच्या समोर दिलं होतं. रॉयल चॅलेंजर्स बँगलोरच्या वतीने बॅटिंग करत असताना विराट कोहलीने सर्वाधिक अशा त्रेचाळीस धावांची खेळी केली, तर या धावांचा पाठलाग करताना पंजाब किंग्स संघाकडून शशांक सिंगनं नाबाद एकसष्ट धावांची खेळी केली, तर जोस इंग्लिशने एकोणचाळीस धावांची खेळी केली. पंजाब किंग्स संघाला केवळ एकशे चौऱ्याऐंशी धावा करता आल्या. हा संघ विजयापासून आणि आपल्या पहिल्या ट्रॉफीपासून सहा धावा दूर राहिला.
दरम्यान आरसीबीच्या विजयानंतर आता आज म्हणजेच चार जून दोन हजार पंचवीसला दुपारी साडेतीन वाजता बँगलोरमधून विजयी परेड निघणार आहे. याची घोषणा रॉयल चॅलेंजर्स बँगलोरच्या ऑफिशियल इंस्टाग्राम हँडलवरती करण्यात आली आहे. ही विजयी परेड विधानसौधा इथून सुरू होऊन चिन्नास्वामी स्टेडियमपर्यंत संपणार आहे. याबाबतची अतिरिक्त माहिती पुढील काही वेळात संघाकडून देण्यात येणार आहे. या माहितीसाठी आपण सोशल मीडियावरती आरसीबीच्या पेजेसना फॉलो करू शकता. कालच्या मॅचमधला आपला आवडता क्षण कोणता हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर अधिकाधिक शेअर करा, लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Loksatta live.